लहान मुलांना तर पावभाजी आवडतेच, पण घरातले मोठे धाटे सुद्धा आवडीने पावभाजी खातात, कारण या पावभाजी बनवत असताना ज्या भाज्या आपण वापरतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे प्रोटीनयुक्त भाज्या असतात आणि ते प्रोटीन आपल्या शरीराला लागते. तर इथे मी वाटाणा, बटाटा, फ्लावर, गाजर, ढोबळी मिरची आणि बीन्स हे कट करून घेतलेले आहेत आणि ते चांगले स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये ठेवायचे. आता भाजी शिजवून घेण्यासाठी इथे मी मोठा कुकर वापरलेला आहे. तर गॅस चालू करून चाळणीत ठेवलेल्या सर्व भाज्या मी कुकरमध्ये घातल्या. 1 ग्लास इतका पाणी घातलं आणि आपल्याला यामध्ये कलर येण्यासाठी थोडंसं मी लाल बीटचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि भाज्यांना मीठ लागेल म्हणून मी थोडंसं अर्धा चमचा एवढं मीठ घातलं आणि कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून आपल्याला या भाज्या एकदम मऊसूत शिजवून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यानंतर आपला कुकर थंड झालेला आहे आणि आपल्या भाज्या एकदम मऊसूत शिजलेल्या आहेत. फक्त 1 ग्लास एवढं पाणी आपण याच्यामध्ये घातलं होतं आणि त्याच पाण्यामध्ये एवढ्या सगळ्या भाज्या शिजल्या देखील आणि पाणी सुद्धा शिल्लक राहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व भाजी आपल्याला स्मॅशरने किंवा स्मॅशर नसेल तर एका ग्लासने अशा पद्धतीने घोटून घ्यायच्या आहेत. भाज्या स्मॅश करत असताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्मॅश करण्याची पद्धत ठेवा. तुम्हाला कशा पद्धतीने पावभाजी आवडते त्या पद्धतीने तुम्ही स्मॅश करून. आता इथं पावभाजीला तडका द्यायचा, त्यासाठी मी इथं मोठं बटरचं क्यूब घातले. परत बटर जळू नये म्हणून एक चपळी इतकं तेल घातलं. 3 मोठ्या आकाराचे कांदे होते ते मिक्सरमध्ये मी आबडधोबड वाटून घेतलेले आहेत, ते देखील टाकायचे आणि त्याला तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला थोडासा हलकासा कलर चेंज झाला होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर पावभाजीला थोडासा छान कलर यावा किंवा ती पावभाजी दिसायला छान दिसावी म्हणून मी वाटाण्याचे दाणे थोडेसे घातलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट 2 मोठे चमचे इथे घातलेली आहे. त्यानंतर सुक्या मसाल्यामध्ये बेगडी मिरची पावडर, लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि पावभाजी मसाल्याचं एक छोटंसं पाऊच होतं ते त्याच्यामध्ये घालून आपल्याला न पाणी घालता 2 ते 3 मिनिटांसाठी फक्त सतत परतून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर आपल्याला 2 टोमॅटोची प्युरी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती ती घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि पूर्ण मसाले तेलामध्ये छान तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर थोडासा मसाला जास्त शिजण्यासाठी किंवा टोमॅटोचा कच्चापणा जाण्यासाठी यामध्ये थोडंसं हलकंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिटं तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा. तेलामध्ये घातलेले मसाले छान परतून झाले की आपल्याला street food Pavbhaji किंवा हॉटेल स्टाईल पावभाजी घरच्या घरी बनवता येते. तर इथे बघा 5 मिनिटांनंतर मसाला छान सेपरेट झालेला आहे तेलापासून आणि तेल सेपरेट झालेलं दिसते. पावभाजीचा तर तडका झाला आपला तयार. आता जे आपण भाज्या ज्या स्मॅश करून ठेवल्या होत्या त्या त्या तडक्यामध्ये टाकायच्या.
जर शिल्लक राहिलं असेल थोडंसं कुकरला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा टाकायचं आणि छान जो आपण तडका लावला होता त्या भाज्यांमध्ये मिळाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला 5 ते 10 मिनिटं कंटिन्यू आपल्याला हे मसाले पावभाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. हळूहळू आपल्या पावभाजीचा कलर सुद्धा चेंज होतो आणि जे आपण याच्यामध्ये कलरवाली मिरची वापरली आहे त्यामुळे आपल्या पावभाजीला कलर अजूनच सुरेख येतो. आणि आपण पावभाजीला जेव्हा तडका देत होतो तेव्हा याच्यामध्ये आपण वाटाणे घातले होते, ते सुद्धा पावभाजीमध्ये किती छान दिसत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अशा पद्धतीने पावभाजी आपली तयार झाली आहे. आता याला थोडीशी उकळी आणायची, त्यामुळे आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवून पावभाजी पूर्ण मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची. आपली पावभाजी तर तयार झाली, पण तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे, तुम्हाला घट्ट हवी असेल तर ह्या पद्धतीने करू शकता, पातळ पाहिजे असेल तर गरम पाणी करूनच घालायचं. तर मला या अशीच पावभाजी आवडते, त्यामुळे नंतर मी कोथिंबीर भुरभुरली आणि थोडंसं बटरचं क्यूब घातलं. बटर क्यूब हे जास्त वापरलं होतं आपण जेव्हा तडका दिला तेव्हा, त्यामुळे बटर क्यूब आता थोडंच वापरलं. आता पावभाजी झाली, पण त्यासाठी त्याबरोबर खाण्यासाठी जे पाव लागतात, पाव लाद्या घेतल्या, त्याला 2 भागामध्ये कट केला, लोखंडी तवा ठेवला, त्यावर छोटंसं बटर घातलं आणि पावभाजीचा अर्धा चमचा पावभाजी घातली आणि पूर्ण पाव आपल्याला तव्यावर छान पद्धतीने शेकून घ्यायच्यात. मस्त बटर वगैरे लावून अल्टीपल्टी करून, किंवा तुमच्याकडे पावभाजीचा मसाला असेल ते देखील तुम्ही या पावभाजीमध्ये थोडासा घालायचा आणि तो सुद्धा टाकल्यानंतर पाव खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने पावभाजीच्या ताटामध्ये पावभाजी, मस्त लोखंडी तव्यावर तळलेले भाजलेले आपले छोटेसे पाव, त्यानंतर कांदा लिंबू आणि तुमच्या आवडीनुसार बटर घालून मस्त पावभाजीचं ताट घरच्या घरी झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला तर पावभाजी जाम आवडली, तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा. धन्यवाद.